Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत आपले MPSC MES Civil 2025 ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यासाठी आपल्याला फॉर्म फिलिंगसाठी जे डॉक्युमेंट लागणार आहे किंवा फॉर्म कसा भरायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघून घ्यायचे आहे. व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्याआधी बघा, गुढीपाडवा निमित्त आपण अकॅडमीमध्ये ऑफर ठेवलेली आहे. गुढीपाडवा निमित्त तुम्ही कोणती पण बॅचेस घेतले तर तुम्हाला फक्त 2000 रुपयामध्ये आपण ऑफर ठेवलेली आहे. 2000 रुपयामध्ये तुम्हाला कोणती पण बॅचेस मिळणार. त्यासोबत आहे 1 इयर व्हॅलिडिटी, एका वर्षापर्यंत तुम्ही ही बॅचेस कधी पण बघू शकता. त्यासोबतच यामध्ये तुम्हाला कोणती पण बॅचेस आहे फक्त 2000 रुपयामध्ये असणार आहे. त्यासोबत आपली सिव्हिल इंजिनिअरिंगची जी ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच आहे ही फक्त तुम्हाला 2000 रुपयामध्ये मिळणार आहे गुढीपाडवाच्या ऑफरमध्ये. त्यामध्ये बॅचचे वैशिष्ट्य आहेत जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये ठेवलेली आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. अनलिमिटेड लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तर तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही 8329588625 या नंबरवर कॉल करू शकता किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. त्यासोबतच बघा, आपल्याला आपल्या एक्झाम फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यासोबतच आपली एक पासपोर्ट साईज फोटो, त्यासोबत आपल्याला अर्ज सादर करण्याची माहिती बरोबर असले ते स्वयंघोषणापत्र, त्यानंतर शैक्षणिक, त्यानंतर वयाचा पुरावा लागणार आहे तुम्हाला. त्यासोबत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाशी असल्या बाबतीचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांच्या संबंधित वर्गाचे जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल लागणार आहे. त्यासोबत पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, जे दिव्यांग त्यांच्यासाठी माजी सैनिकांचा सुद्धा पुरावा लागणार आहे तुम्हाला. खेळाडूंसाठी आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, त्यासोबत अनाथ असले तर त्यासाठी अनाथ आरक्षणाच्या पात्र असल्याचा पुरावा लागणार आहे. अराखीव महिला, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा सुद्धा यामध्ये लागणार आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, लहान असलेल्या कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याचे सुद्धा तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे. मीन्स आपलं डोमेसाईल, त्यासोबत नॉन क्रिमिनल, त्यानंतर पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, तुमची डिग्री झालेली आहे त्याचे तुम्हाला जे प्रमाणपत्र आहे ते लागणार आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आणि भूकंपग्रस्त प्रमाणपत्र हे आपल्याला लागणार आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला एक्झाम फॉर्म भरताना आपल्यासोबत ठेवायचे आहेत आणि हे तुम्हाला फिल करायचे आहेत. त्यासोबतच आपलं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो हे सगळं, किंवा तुम्हाला अजून आयडी प्रूफ तुमचं असेल दुसरं तर ते तुम्ही सुद्धा आपल्यासोबत सगळं ठेवायचे आपल्याला, ठीक आहे. त्यासोबतच बघा, आपण अकॅडमीमध्ये गुढीपाडवा निमित्त ऑफर्स ठेवलेली आहे. या ऑफरमध्ये आपल्याला जी आपली नवी मुंबई ची जाहिरात आली आहे त्यासाठी आपण सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी खास कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी बॅच स्टार्ट केलेली आहे. ह्या बॅचेससाठी तुम्हाला फक्त ही बॅच 2000 रुपयामध्ये मिळणार आहे, कारण की आपण हे गुढीपाडवा निमित्त ऑफर ठेवलेली आहे. म्हणून तुम्हाला कोणती पण तुम्ही अकॅडमी मधले बॅचेस घेतले, यामधून पण तुम्ही कोणती बॅचेस घेतली, तलाठी, रेल्वे भरती, आपले सिव्हिल इंजिनिअरची, फार्मासिस्ट, GNM, ANM, GNM कोणती पण तुम्ही बॅचेस घेतले तुम्हाला फक्त 2000 रुपयामध्ये मिळणार आहे. प्लस त्यासोबत 1 इयर व्हॅलिडिटी, एका वर्षापर्यंत तुम्ही बॅचेस कधी पण बघू शकता. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुमच्याकडे फक्त 31 मार्च 2025 पर्यंत ह्या बॅचची व्हॅलिडिटी, ह्या ऑफरची व्हॅलिडिटी असणार आहे. तुम्हाला बॅचची वैशिष्ट्य आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर असणार आहेत, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव होणार आहे. त्यासोबतच जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांसाठी टेस्ट सिरीज आणि बुक्स पण मोफत स्वरूपामध्ये आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपण लेक्चर्स बघू शकतो. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही अकॅडमीचा नंबर आहे 8329588625 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. त्यासोबत व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे, हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.